लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील मध्यवस्तीत जबरी दरोडा पडलेला आहे. राका कॉलनी येथे एका माजी नगरसेविकेच्या घरी हा जबरी दरोडा पडलेला आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास तीन दरोडेखोर दुचाकीवरून आलेले असून राका कॉलनी येथील नवकार इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटचा कडी कोंडा तोडून धाडसी दरोडा घालण्यात आलेला आहे. डॉक्टर पाटील यांच्या घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम या घरफोडीत लंपास झालेली आहे. माजी नगरसेविका डॉक्टर पाटील यांच्या घरी हा दरोडा पडलेला असून कोट्यावधीचा ऐवज लंपास झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान दरोडेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेले असून सीसीटीव्हीची डीव्हीआर देखील या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. राका कॉलनीतील नवकार इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर फ्लॅटमध्ये माजी नगरसेविका डॉक्टर पाटील या राहतात. संपूर्ण कुटुंबीय बाहेरगावी गेलेले असताना मध्यरात्रीच्या सुमारास जबरी दरोडा पडलेला आहे. नाशिक शहरात गेल्या काही दिवसापासून चोरी, घरफोडी या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. दरम्यान गुन्हेगार एक प्रकारे पोलिसांना आव्हान देत असल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. या जबरी दरोड्यात किती किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला याची माहिती अद्यापपर्यंत हाती आलेली नसून सरकारवाडा पोलिसात दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.